नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
लोणावळा शहरातील गुटखा विक्री करणाऱ्या पानटपरी धारकांवर कारवाईचा बडगा. माननीय सत्यसाई कार्तिक, सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी, लोणावळा विभाग, लोणावळा यांना गोपनीय बातमीदारामार्फत लोणावळा शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये असणाऱ्या पानटपऱ्यांमध्ये महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा, पान मसाला विक्री होत असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्याने माननीय सत्यसाई कार्तिक साहेब, सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी, लोणावळा विभाग यांनी व त्यांच्याकडील पोलीस स्टाफ तसेच लोणावळा शहर पोलीस स्टेशनकडील पोलीस स्टाफसह लोणावळा शहरातील पानटपरी धारकांवर छापा टाकला असता इसम नामे रवी शंकर बुगडे, वय चोवीस, राहणार गवळीवाडा, लोणावळा, तालुका मावळ, जिल्हा पुणे, दिलखुश पान शॉप, गवळीवाडा. अतुल बळीराम लोखंडे, वय बेचाळीस, राहणार गवळीवाडा, किरण पेट्रोल पंपा शेजारी, तुंगारली, लोणावळा. रुद्रांश पान शॉप, कृष्णा संदीप गवळी, वय एकोणीस, राहणार गवळीवाडा, लोणावळा, कृष्णा पान शॉप. शोएब नईम खान, वय पंचवीस, राहणार म्हाडा कॉलनी, लोणावळा, श्रीराम पान शॉप. मनोजकुमार महावीर प्रसाद भारद्वाज, वय तीस वर्ष, राहणार श्रीकृपा अपार्टमेंट, प्लॉट नंबर अठ्ठावीस, नांगरगाव, लोणावळा. कुणाल पान शॉप, उमर मोहम्मद एम बी, वय अठ्ठावीस अठ्ठेचाळीस, राहणार मराठी शाळेजवळ, गवळीवाडा, लोणावळा. इंटरवल पान शॉप, मोहम्मद एकलास खान, वय चौतीस, राहणार एकशे दोन जी वॉर्ड, लोणावळा. के जी एन पान शॉप, संजय कान्हू सोनवणे, वय साठ वर्ष, राहणार आदित्य सोसायटी, फ्लॅट नंबर त्रेपन्न, भांगरवाडी, लोणावळा. संजय पान शॉप, अशोक गुड्डू पुजारी, वय छप्पन्न वर्ष, राहणार द्वारकामाई society, flat number A one, Lonavala. Ganesh पान शॉप, शकील अख्तर रईसुद्दीन शेख, वय एकोणीस वर्ष, राहणार रूम नंबर पंधरा, हुडको कॉलनी, लोणावळा. एकविरा पान शॉप, मोहम्मद हसीब शफीर मंसुरी, वय अडतीस, राहणार विष्णू अजगेकर यांचे घरी भाड्याने, इंदिरानगर, लोणावळा. श्री स्वामी समर्थ पान शॉप, याशीन मोहम्मद अब्दुल रेहमान, वय सत्तावीस वर्ष, राहणार राम मंदिर शेजारी, गवळीवाडा, लोणावळा. अब्दुल रहिमान इब्राहिम, वय पस्तीस वर्ष, राहणार पिंगळे यांच्या भाड्याच्या घरात, वलवण, लोणावळा. रॉयल पान शॉप, वसुद्दीन सिराजुद्दीन खान, वय छत्तीस वर्ष, राहणार सनाबाबी यांच्या खोलीमध्ये भाड्याने, नेताजीवाडी, खंडाळा, तालुका मावळ, जिल्हा पुणे. वसीम पान शॉप यांच्या कब्जात महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेल्या वेगवेगळ्या कंपन्यांचा सुगंधित तंबाखूजन्य गुटखा, पान मसाला असा एकूण एक लाख आठ हजार सातशे बहात्तर रुपयाचा मुद्देमाल मिळून आल्याने तो गुन्हेकामी जप्त करण्यात आला असून वरील इसमांना ताब्यात घेण्यात आले आहे.
सदरची कार्यवाही माननीय श्री पंकज देशमुख साहेब, पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण व अपर पोलीस अधीक्षक श्री रमेश चोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय सत्यसाई कार्तिक, सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी लोणावळा विभाग यांनी व त्यांच्याकडील पोलीस स्टाफ तसेच लोणावळा शहर पोलिसांनी केली आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलच्या अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.